राहता कामा नये. आणि तू जर धर्माला समाप्त करण्याचा प्रयत्न केला तर लक्षात ठेव, मी तुला जिवंत ठेवणार नाही. तुला जर तुझ्या प्राणांचं रक्षण करायचं असेल माझ्या राज्यातून निघून जातो. म्हटलं महाराज तुमच्या सगळीकडे राज्य आहे, मी काय करू? जिथं जातो तिथं तुमचा दरारा आहे, मला राहायला जागा द्या, मी कुठे राहू? महाराज मी तुम्हाला शरण आलोय, माझ्या प्राणांचं रक्षण करा महाराज, माझ्या प्राणांचं रक्षण करा. ते म्हटलं ठीक आहे, अशा तुला जागा देतो त्या जागेवर कोणीही जात नाही, अशा घाण जागा तुला देतो. द्यूतम पान स्त्रियस्तु ना यदर यत्र धर्म चतुर विधा, चार जागा दिल्या. पहिलं दिलं द्यूत, द्यूत म्हणजे पत्ता. पूर्वीचे लोक कधी हे द्यूत वगैरे खेळत नव्हते, घाण गलिच्छ जागा होती. आज लोकांचा तेच पोट भरायचा धंदा झालाय. पान हे धूम्रपान, मद्यपान. महाराज आमचे सद्गुरुदेव भगवान मलुक पीठाधीश्वर सांगतात की तंबाखू खाणारा महाराज आणि तंबाखू खाणारा ब्राह्मणाला दक्षिणा देणारा सुद्धा नरकात जातो, तो तो सुद्धा नरकात जातो. ज्या वेळेला देवदानवांचं युद्ध झालं त्यावेळेला त्या देवांच्या वतीने ती सुरभी नावाची गोमाता होती आणि तिला ते युद्ध करत असताना तिला गळ्याला जखम झाली, तिचं रक्त पृथ्वीवर पडलं आणि त्याच्यातून तंबाखूची निर्मिती झाली. म्हणून तंबाखूचा कलर कसा असतो? लाल असतो. आणि म्हणून जो तंबाखू खातो त्याला गोमांस भक्षणाचं काय लागतं असे आमचे बाबा सांगतात, माझा काही संबंध नाही ते सांगतात. म्हणून आमचे गुरुदेव सांगतात अशांना दान करणारा सुद्धा नरकात जातो. आणि त्याच्याबरोबर जे तपकीर आणि मिश्री लावतात, तंबाखूची बहीण कोण? सगळी बहीण तपकीर आणि त्याची चुलत बहीण मिश्री, म्हणून ते एकाच याच्यात येतात. म्हणून त्याला सांगितलं दूतम पान, म्हणून हे धूम्रपान आदी सगळ्या गोष्टी करू नये. स्त्रिय व्यभिचार कर्म करणं आणि सुना म्हणजे दुसऱ्याची हिंसा करणं. पुनश्च याचन, पुन्हा याचना केली, सोन्यामध्ये सुवर्णामध्ये जागा दिली, अधर्माने मिळवलेलं सोनं त्याच्यामध्ये कली असतो. अशा पाच जागा दिल्या. आणि मग प्रकार असा झाला, स्वतः तर वचन दिलं विसरले. एक दिवशी तो मुकुट घातला गेला, पण तो मुकुट जरासंधा नावाचा राक्षसाचा होता आणि मग तो मुकुट घातला गेला. बुद्धीमध्ये परिणाम झाला. मुंगीला न मारणारा राजा शिकारीसाठी निघाला, मार्ग भ्रमित झाला, शमीक मुनींच्या आश्रमात गेला. दुपारची वेळ, जो तो ज्याच्या त्याच्या कामामध्ये होता, कोणी पाणी जेवण वगैरे द्यायला कोणीही नव्हतं. आणि शमीक मुनी ध्यानस्थ अवस्थेत होते. यांनी सांगितलं अन्न द्या, पाणी द्या, मी राजा आहे. पण ते ध्यानात होते, त्यांच्या लक्षात नाही. त्यांना वाटलं हे नाटक करतोय आणि म्हणून सांगितलं की काय ढोंग करतोय, अरे राजाला आल्यानंतर उभा राहावं, राजा हा देव असतो वगैरे वगैरे सगळं सांगितलं, पण ते उभे राहिले नाही. म्हणून मेलेला सर्प त्यांच्या गळ्यामध्ये टाकला, ते निघून गेले. ते तर निघून गेले. इकडं कौशिकी कौशिकी नदीमध्ये स्नान करणारा त्यांचा मुलगा शृंगी, शृंगीला कळ इति लंगीत मर्यादकम तक्षकम सप्तमे हनी दंशती स्म कुलागारम चोदितो मे तददृहम. ज्या राजाने माझ्या वडिलांच्या गळ्यामध्ये मेलेला सर्प टाकलाय त्याचा पूर्वज तक्षक त्याला सात दिवसामध्ये दंश केल्याशिवाय राहणार नाही, राहणार नाही असा शाप दिला. वडिलांकडे आले, मुलाचं रडणं ऐकलं, शमीक मुनींची तपस्या भंग झाली. बाबा बाबा तुमच्या गळ्यात मेलेला सर्प टाकला कोणीतरी, पण बाबा तुमचा मी बदला घेतला, त्याला शाप दिला. ते म्हटले, ए मूर्खा काय केलं अरे तो राजा धर्माने आचरण कर, राजा चांगला आहे म्हणून आपण वनामध्ये सुरक्षित आहोत. मग गौरमुख नावाच्या शिष्याला पाठवलं, इकडं मुकुट बाजूला केला, लक्षात आलं अरे रे रे आपण फार दोष केला, संतांचा अपमान केला, आपण ह्या क्षणी मरून जायला पाहिजे, आपण पांडवांच्या कुळाला बट्टा लावलाय. तेवढ्यामध्ये गौरमुख आले, त्यांनी सांगितलं महाराज तुम्हाला सात दिवसात मरण प्राप्त होणार आहे. असं ऐकलं, आनंद झाला राजा परीक्षितीला. आता व्हायला पाहिजे का तुम्हाला जर सांगितलं सात दिवसात तुम्ही मरणार, तुम्हाला आनंद होईल? नाही होणार ना. तर आनंद झाला का, अरे या क्षणी मारून टाकायला पाहिजे असा शाप द्यायला पाहिजे होता मला, पण सात दिवसाची मला संधी दिली. त्या क्षणाला जन्मेजयला राज्य सोपवलं, गंगे किनारी निघून गेले, उत्तर दिशेकडं पूर्व दिशेकडे मुख करून बसले. त्यावेळेला अनेक साधू संत तिथं उपस्थित झाले. संतांना नमस्कार केला, सांगा ना हो माझा उद्धार कसा होईल, सात दिवस माझ्याजवळ आहे, वेळ पण होत आलेली आहे, सव्वा तीन वाजले, सांगा ना माझा उद्धार कसा होईल, कृपा करा ना. पण कोणाला काही सांगता येईना. हो सांगा लवकर, झाकी पण व्हायच्या बाकी आहेत, लवकर सांगा. पण कोणाला काहीच सांगता येईना. आणि त्यावेळेला अचानक तिथं सुखदेव भगवान परमात्माचं प्रागट्य झालं. तत्र भवद भगवान व्यासपुत्रो, तत्र भवद भगवान, तत्र भवद भगवान व्यासपुत्रो यदृच्छया गामट मानो नपेक्षा, यदृच्छया गामट मानो नपेक्षा, अलक्ष्यलिंगो निजलाभतुष्टो, अलक्ष्यलिंगो निजलाभतुष्टो वृतस्य बालैर अवधूतवेषः, तत्र भवत् भगवान व्यासपुत्रो, तत्र भवत् भगवान, तत्र भवत् भगवान व्यासपुत्र अदृच्छया गामट मानवनपेक्षा अलक्ष्यलिंगो निजलाभतुष्टो वृतश्च बालैर अवधूत. अवधूत त्यांची स्थिती आहे. ते प्रकट झाले. स्थिती अशी आहे, काही महिला मुलं त्यांना दगड मारतायत, त्यांच्या अंगावर वस्त्र नाहीये, त्यांना नागा बाबा नागा बाबा म्हणून चिडवतायत. आणि ज्या वेळेला राजांनी नमस्कार केला सगळे घाबरून पडून गेले. असे अवधूत वेशामध्ये असणारे शुकदेवजी, आणि त्या शुकदेवजींना आसन दिलं आणि त्यांची पूजा केली आणि तत्क्षणी प्रश्न विचारला, अत पृच्छामि संसिद्धी योगिनाम योगिनाम परमं गुरुं पुरुषस्य यत् कार्यम म्रियमाणस्य सर्वथा. महाराज आपल्यासारखे संत गोदोहन कालाच्या वेळी वे, वेळेपलीकडे थांबत नाही, म्हणून तुम्हाला प्रश्न विचारतो, म्रियमाणस्य सर्वथा, मरणाऱ्या प्राण्याने काय करावं, स्वतःचा उद्धार कसा करावा. हा हा प्रश्न ऐकला, शुकदेवांना आनंद झाला. वर्याने ते प्रश्न कृतो लोकहितम बाबा, हा प्रश्न फक्त तुझ्यासाठी नाही, जग कल्याणासाठी. का लोकांना स्वतःच्या कल्याणाची काही पडलेली नाही, ते फक्त निधिया ह्रियते नक्तम व्याव व्यावयन चावयः दिवाचारते हयाराजम कुटुंब भरणे, फक्त आपलं पोट पोसायचं, कुटुंब चालवायचं एवढंच त्यांना माहिती आहे. त्या आणि म्हणून भगवान परमात्माचं श्रवण कीर्तन आणि स्मरण केलं पाहिजे, भगवान परमात्माला शरण गेलं पाहिजे. परिनिष्ठोपी नैर्गुण्य उत्तम श्लोक लीलया, आणि भगवान परमात्मा तो उत्तम श्लोक, त्याच्या लीलांचं श्रवण करून मन आकृष्ट होतं, त्याची लीला श्रवण केली पाहिजे. काळजी करू नको, तो माझ्याजवळ आलाय ना, सात दिवस हे राजा भरपूर आहेत, सात दिवस भरपूर आहेत. अरे तुझा तुझा पूर्वज होऊन गेला खटवांग, खटवांग नाम राजर्षी ज्ञात्वे यत्ता महाशः. तुझ्याजवळ सात दिवस आहे राजा, एक तास उरला. खटवा एक मुहूर्त फक्त त्याच्याजवळ होता, एक मुहूर्तामध्ये त्यांनी उद्धार करून घेतला. तुझ्याजवळ तर सात दिवस आहेत, काही काळजी करू नको. अरे जर मरण मरण धर्मा प्राणींनी काय करावं, आपलं मन भगवंताच्या चरणी लावावं, आपलं मन भगवंताच्या चरणी विलीन करावं. आणि ते करण्यासाठी जितासनो जित श्वासो जित संगो जितेंद्रियः स्थूले भगतो रूपे मन संधारयेद्, ह्या चार गोष्टी कराव्या मनाला शांत करणे. जितासनो, एका आसनावर बसायचं. एकदा बसले ना तुम्ही, एक वाजता बारा वाजता आले की मग मांडी इकडची तिकडं करायची, एका आसनावर बसायचं, त्याच्याने मन शांत राहतं. पण तीन तासामध्ये तीनशे आसनं आपले होतात. तुमचे पाय दुखतात म्हणून तुम्हाला मध्ये मध्ये उभं करावं लागतं. आता आमचं काय, हम ना खाते है ना पीते है ना उठते ना बैठते, खाली बोलते रहते. तुम्ही मध्ये मध्ये पाणी घेतात. मी तोंडाने कथा सांगतो म्हणून माझा घसा कोरडा पडतो, तुम्ही कानाने एक कथा ऐकतात म्हणून तुमचे कानं कोरडे पडतात का घसा? मग तुम्ही कानात पाणी टाकायला पाहिजे ना. चलो कोई बात नाही, चलो आदत होती है. पण जिता आसनो जित श्वासो, पहाटे लवकर उठावं. आणि पहाटे लवकर उठून आपली भारतीय संस्कृती सांगते, पहाटे लवकर उठावं आणि उठल्या उठल्या पहिले कप भरू कप आणि बशी भरून चहा घ्यावा, त्याच्यात पाव बुडवून खावावं आणि मग नंतर देव पाहावं. नाही नाही नाही. कराग्रे वसते लक्ष्मी करमूले सरस्वती करमध्ये तो गोविंद प्रभाते कर दर्शनम. ही आपली संस्कृती आहे. स्नान करावं, देवाला नमस्कार, तुळशीला नमस्कार, घरातल्या आई वडिलांना नमस्कार, आजी आजोबाला नमस्कार, मोठ्यांना नमस्कार, आणि मग सगळ्या गोष्टी. पण ते आता ते आपण सगळ्या गोष्टी मागं पडल्या. जिथं श्वासो, पहाटे उठून प्राणायाम करावा. श्वास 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 हरी जपे, ह वृथा श्वास न खोय, ना जाने इस श्वास का आवन होय ना. हे श्वास फार महत्वाचे आहे. माणसाला आयुष्य मोजून दिलेले असतात, श्वास मोजून दिलेले असतात, श्वास. म्हणून जो प्राणायाम करतो, आमचे चांगदेव महाराज, चांगदेवजी महाराज चौदाशे वर्ष जगले, श्वासावर नियंत्रण. त्यामुळे सासो की माला पे, सासो की माला पे, सासो की माला पे, सासो की माला पे सिमरू सिम सांसों की माला पे सिमरू मैं राधे श्याम.
सांसों की माला पे सिमरू मैं राधे श्याम. सांसों की माला पे सिमरू मैं राधे श्याम.
अपने मन की मैं जानू और पी के मन की राम. अपने मन की मैं जानू और पी के मन की राम. सांसों की माला पे, सांसों की माला पे, सांसों की माला पे सिमरू मैं
सांसों की माला पे सिमरू मैं पी का नाम.
जय हो.
हो जीवन का श्रृंगार है प्रीतम, मांग का है सिंदूर,
मांग का है सिंदूर, मांग का है सिंदूर.
ओ जीवन का श्रृंगार है प्रीतम, मांग का है सिंदूर,
मांग का है सिंदूर, मांग का है सिंदूर.
प्रीतम के नजरों से गिर के जीना है किसका, प्रीतम की नजरों से गिर के जीना है किसका. सांसों की माला पे, सांसों की माला पे, सांसों की माला पे सिमरू मैं, रू मैं, रू मैं पी का नाम. सांसों की माला पे सिमरू पी का नाम.
यही मेरी जिंदगी है, यही मेरी पूजा.
सांसों की माला पे सिमरू मैं पी का नाम. सांसों की माला पे सिमरू मैं पी का नाम. सांसों की माला पे सिमरू मैं पी का नाम.
पी का नाम, पी का नाम. म्हणून प्रत्येक श्वासाला भगवान सततम कीर्तयंतो माम यतंतस्य दृढव्रतः. प्रत्येक क्षणाला भगवंताचं नाम. सांसो की माला, जित श्वासो जित संगो, चांगली संगत करावी. संगतीचा फार मोठा परिणाम जीवनामध्ये. जितेंद्रिय हा आपल्या इंद्रियांना जिंकावं. मायांनो क्षमा करा, पन्नासी ओलांडली की याच्यावर कंट्रोल करावं, जिभेवर कंट्रोल करा. खाण्यातही आणि बोलो बोलो पिण्यात, होय कोण बोला, खाण्यातही आणि बोलण्यातही. हा, खाना कम कर दोगे, युक्त आहार विहारस्य युक्त चेष्टस्य कर्मसु. हम हमारे जीवन में भ्रम, आपल्याला भ्रम आहे, जास्त खाल्लं की माणसाची तब्येत, जास्त खाणारा रोगी होतो. भोगे रोग भयम. शास्त्र असं सांगतं, माणसाने चारशे ग्राम जेवण करावं. आता मोजून घ्यावं ते तुम्ही पहा दिवसातून, तेवढंच अन्नाची गरज आहे. आपण हाणत राहतो हाणत राहतो, काळ पाहत नाही, वेळ काळ वेळ नाम नाही, काळ वेळ खाणं उच्चारिता नाही, चालू देतो. म्हणून ज्याला म्हातारपण गोड करायचं आहे ना, त्यांनी खाणं कमी करावं आणि बोलणंही कमी करावं. पण क्षमा मागून बोलतो, म्हातारपण आलं की खाणंही वाढतं आणि बोलणं तर फार वाढतं. लक्षात ठेवा, जास्त खाणाऱ्याला किंमत नाहीये आणि जास्त बोलणाऱ्याला तर किंमतच नाहीये. लोक म्हणतात लोक आम्हाला घराला किंमत देत नाही. अरे कशाला देतील, कशाला जास्त बोलतात. पती पत्नीचं नेहमी भांडण व्हायचं, नेहमी भांडण, नेहमी भांडण. पत डॉक्टराकडे गेले भांडणामध्ये आजारी, आणि भांडणामध्ये महिलाच का आजारी पडतात महाराज मला आजपर्यंत माहिती नाही. तुम्ही मला नंतर सांगा काय असेल तर, मला माहिती नाही. हां, I am not experience तो क्या बताए. हां, महिला आजारी पडतात, पुरुष पडत नाही, माहिती नाही. आणि टक्कल हा क्षमा क्षमा असावी, पण पुरुषाला पडतो, महिलांना पडत नाही. बघा, इथं पाच माणसं तरी सापडतील तुम्हाला, पण एकही महिला सापडणार नाही. का? कारण माणूस डोक्याने विचार करतो आणि महिला मनाने विचार करतात. ते मनाने, मन में आया वो कर लिया, मनाने विचार करतात, आपण डोक्याने विचार करतो, म्हणून त्यांच्या मन भक्कम आहे, त्यांना काही फरक पडत नाही. आपलं डोकं नाजूक आहे म्हणून केस उडाल्याशिवाय राहत. मला लोक सहज म्हणतात, महाराज तुम्ही आता बेचाळीस वयामध्ये गेलेले आहात, तुमचे केस काळे आहेत आणि तुम्हाला टक्कल का पडलं नाही? मी एकच कारण सांगतो, मी लग्न केलं नाही. मला दुसरं माहिती नाही, दुसरं हम जानते नाही आहे कुछ. पण मला एवढंच सांगायचं आहे की एकदा वयानंतर माणसाने जास्त बोलू नये आणि जास्त आहार घेऊ नये, मित आहार घ्यावा आणि मितभाषी माणसाने राहावं. कमी बोलणाऱ्याच्या शब्दाला फार किंमत असते, जास्त बडबड करणाऱ्याच्या शब्दाला कोणी किंमत देत नाही. चला असतो, काही हरकत नाही. म्हणून जितेंद्रिय हा इंद्रियाला जिंकावं आणि त्याच्याने मन शांत राहतं. मग त्याच्यानंतर अकाम सर्व कामावा मोक्षकाम उदार देही, कोणत्या देवाची कोणती उपासना केल्यानंतर काय फलश्रुती प्राप्त होते सांगितलं.